हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Now. नावचा मराठीत अर्थ वर्तमानकाळी, आता, सांप्रत, सध्या, हल्ली, आज, ताबडतोब, लगेच, तात्काळ, लवकरच, चालू क्षणाला, चालू काळात किंवा यापुढे आता होत आहे. नावला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Now I shall go to sleep. Good night. दुसरा वाक्य आहे, Very few students learn Sanskrit now. तिसरा वाक्य आहे, What does she want now? चौथा वाक्य आहे, Sorry, I am too busy to talk to you now.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.